हरवलेलं आत्मस्वरूप संतांच्या जवळ गेल्यावर मिळतं. तद्विद्धी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया. आपण का हरवलोत? अज्ञानामुळं. अज्ञान कशानं जातं? ब्रह्मज्ञानानं जातं. ते ब्रह्मज्ञान कुठं मिळतं? ते ज्ञान पैगांबरवे जरी मनी आथी अनावे तरी संताया भजावे सर्वस्वे. जे ज्ञानाचा कुरुटा तेथ सेवा दारवंटा तो स्वाधीन करी सुभटा तरी तनु मनु जीवे चरणासी लागावे. हा, त्याचा मार्ग सांगितलेला आहे. पहिला फायदा पुण्यवंत व्हावे, दुसरं हरपलेलं आत्मस्वरूप आपल्याला प्राप्त करून देणं, नंबर 2. नंबर 3, या अमृत महोत्सवाचा फायदा नंबर 3, आपण ज्यांचा अमृत महोत्सव करतोय त्यांचा अमृत महोत्सव केल्यामुळं देवाचा सोहळा साजरा केला तर तो तेवढा आनंद होत नाही, पण देवाच्या भक्ताचा सोहळा जर साजरा केला तर तो लाखपटीनं आनंदी होतो. विठ्ठल. ते हे प्राणा परवते आवडती मज निरुते जे भक्त चरित्र ते प्रशंसिते. फायदे किती फायदे. आणि सगळ्यात शेवटचा फायदा, मुख्य फायदा, वाचेला विश्रांती मिळते. वाचा जेत विसवे ते साधू कथा, वाचेला विश्राम मिळतो, आराम मिळतो. एवढे फायदे जर सद्गुरूच्या सेवेमध्ये असतील. बसा बसा, काय होत नाही, बसा बसा. तुम्ही आतापर्यंत आलात, तुम्ही काही विठ्ठल म्हणलं नाही, तुम्ही काही टाळी वाजवलं नाही, तुम्हाला अटॅक येईल म्हणायची भीती नाही, तुम्ही काही घाबरू नका. कारण मी आल्यापासून बघतोय एवढं सगळ्या उल्हासाने तुम्ही सगळं केलेलं आहे, पण कोणी हात वरी करून एवढं विठ्ठल म्हणलं, पुंडलिक म्हणलं, कोणी म्हणलं नाही. नाका म्हणणं माझ्या का बापात चाललंय? नाव घेतल्यामुळं काय आमचं पोझिशन जाईल असं वाटत असेल तुम्हाला, किंवा आम्ही एवढे घरचे तिस्मार खानावर देवाचं नाव कसं घ्यावं असंही वाटत असेल.
खोकलू नका.
किंवा एखाद्याला घर बदललं, पाणी बदललं, जेवण बदललं की असं अंग खासतं, गाठी येतात म्हण, तसं विठ्ठल म्हणलं की तुम्हाला का गड्डा येऊ लागलाय, मला काही कळणार नाही. काय कोणत्या कारणाने म्हणत नाही ते मला कळत नाही. विठ्ठल बाबा एक वाक्य बोलू का? तुम्ही कोण आहात आणि किती मोठे आहात याला महत्व नाही, तुमचा पाठीराखा कोण आहे त्याला महत्व आहे. पुरे करा किंवा आता तुमचा पाठीराखा कोण आहे महत्वाचं. तुम्ही काय करता आणि किती करता याला महत्व नाही, कशा करता करता याला महत्व आहे. कोण आहे तुमच्या पाठीमागे? आपल्या जीवनाची दोर, आपल्या जीवनाची बागडोर, आपल्या रथाचा जीवन सारथी तुम्ही कोणाला केलात? बोला ना, कोणाला केलात? आपल्या जीवनाची लगाम तुम्ही कोणाच्या हातात दिलात? कासरा कोणाच्या हातात दिलात? कोण आहे तुमचा सारथी? पाचच पांडव होते, त्यांनी आपल्या जीवनातला पाठीराखा भगवंताला केल्यामुळं काहीच वाकडं झालं नाही, काहीच. एका रात्रीत सोन्याची द्वारका निर्माण करणारा भगवान पण अर्जुनाचं सारथ्य पण केलं एका रात्रीत. वर्णन असं आहे महाभारतामध्ये, जर दिशा दाखवायची असली अर्जुन मागे होता, कृष्ण भगवान पुढे होते सारथी म्हणून. उजवीकडे जायचं असलं पाठीत उजवीकडे पाय हाणायचा, डावीकडे जायचं असलं डावीकडे पाठीत पाय हाणायचा, आणि मध्यभागी जर नेऊन रथ उभा करायचा असेल तर पाठीत मध्यभागी लात घालायचा आणि जोड्या सकट पाय देऊन रथावर चढायचा. कोण? अर्जुन. हा कोपी की निवांतर आहे, हा रुसे की बुजावत जाय, नवल पिसे लागले आहे अर्जुनाचे. भगवान बोलतात एवढा मोठा, एवढा मोठा, पण पाठीराखा त्याला केला. कोणाला केला तुम्ही पाठीराखा? कोण आहे आपला मालक? संसार आहे का देव आहे? खरं बोलायचं इमानदारीने, इथं लपूट वगैरे चालत नाही इथं काही, कारण महाराजांनी मी मुळात एकाच गावचे होतो. बिदरला नाव बेदर होतं अगोदर, कधीपासून परंपरा आहे माहिती नाही, पण बेदरचं बिदर झाल्यानंतर तुम्ही तसं मला गबाळात काढू नका. खरं सांगा, मी तुमच्यात आहे, तुम्ही घाबरू नका. आपला मालक संसार आहे का देव आहे? बरं ठीक आहे, जाऊ द्या, बरोबर आहे. देवाचं नाव तोंडाला आल्यावर गोड लागलेलं आहे का बायकोनं नाव घेतल्यावर गोड लागलेलं आहे? बरं जाऊ द्या, तुम्ही देव म्हणालात ना, एकच विचारतो, पोरावर भरवसा आहे का ज्ञानोबारायावर भरोसा आहे?
बरं जाऊ द्या, बरं जाऊ द्या. जेवढा आपल्याला जावई आवडतोय तेवढेच अभंग आवडतात का जावई जास्त आवडतोय? जावई आवडत नाही. बरं त्यातल्या त्यात खोऱ्यानं पैसा वाढणारा जावई आवडतोय का भजन करणारा जावई आवडतोय? अरे देवा, कशाला लपूट बोलावलं हो. नाही आपला विश्वास. तुम्हाला कसं कळालं? तुम्ही आमच्यावर अविश्वास आणता, तुम्ही आमच्यावर आरोप करता, कशाहून कळालं? तोंडावरची कळा बघितल्यावर कळालं आपला मालक देव नाही, आपले मालक संत नाहीत, आपले मालक सद्गुरू नाहीत, आपल्या जीवनाची लगाम श्री गुरुच्या हातात नाही, आपलं जीवन संसाराच्या लुच्चाडाच्या हातात दिले. म्हणून तोंडावर कळा नाही, जीवनातलं दुःख गेलं नाही, सुतराम चिंता गेली नाही, थोडी भीती गेली नाही. विठ्ठल पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव. एवढ्या माणसं जमलेले आहेत, कुणाला काहीच कमी नाही. खायला कमी आहे का? नाही. नेसायला कमी आहे का? नाही. खर्चायला कमी आहे का? नाही. नवरा आहे, बायको आहे, बंगला आहे, गाडी आहे, पोरं आहेत, नातू आहेत, पंतू आहे, सगळं आहे. कोणीही एक जण बोटवरी करून सांगा, माझ्या जीवनामध्ये मला कसलीच कमी नाही, नुसता आनंद आहे, नुसतं समाधान आहे, दुःख नाही, चिंता नाही, भीती नाही, म्हणून कोणी बी बोटवरी करून सांगा. तुमचा मालक देव आहे ना? का कमी आहे तुम्हाला? बोट का बरोबरी करणार गेलो तुम्ही? हे बरं ह्यांचं जाऊ द्या, माय माझ्या मनासारखी सून मिळाली आहे म्हणून कोणी बी बोटवरी करा. कमीत कमी सुना आलेल्याच्या तर सासवा करा. उद्या भानगड नको, मी काही तुम्हाला जेवायला वाढणार नाही. का बोटवरी करत नाही तुम्ही? नाही, अख्ख्या जगाला जर हा प्रश्न विचारला तर कोणीच बोटवर करणार नाही. आणि जर कोणी माईचा लाल बोटवर केला, माझं जीवन निश्चिंत आहे, निर्भय आहे, आनंदानं भरलेलं आहे, तर तो माणूस नसेल, संत असेल, हे ध्यानात राहू द्या. कारण संताला सोडून नाही तळमळ दुःख नाही तळमळ दुःख
नाही तळमळ
संतांची गावी
प्रेमाचा सुखाळ, संतांची गावी प्रेमाचा सुखाळ, संतांची गावी प्रेमाचा सुखाळ संताची गावी प्रेमाचा नाही नाही
तेथे मी राहीन होऊनी याचक आणि घालतील भीक तेच मज. This is the speciality of Dnyaneshwar Maharaj आणि तुकाराम महाराज. हे त्यांच्या जीवनातलं वैशिष्ट्य आहे. ह्याला ताकद लागते, ह्याला पावर लागतंय. शास्त्रज्ञाकडे जा, वकिलाकडे जा, डॉक्टरकडे जा, इंजिनियरकडे जा, कारखानदाराकडे जा, लाल दिव्याच्या गाडीत फिरणाऱ्याकडे जा, मनमनाव सुखे मी निजलोगा.
सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे,
सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही.
हे दुःख बांधवडी आहे हा संसार,
दुःख बांधवडी आहे हा,
दुःख बांधवडी आहे हा संसार,
दुःख बांधवडी आहे हा.
सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे,
सुखाचा विचार नाही कोठे,
नाही ना. परमार्थाचं फळ हे आहे. तुकडे खायला मिळतील म्हणून परमार्थ करायचं नाही. आमदारकीचं खासदारकीचं तिकीट मिळेल म्हणून परमार्थ करायचं नाही. ज्याला वैकुंठाचं तिकीट पाहिजे त्यांनी भजन करा. काढून टाका डोक्यातून हे सगळं. भूलोकात राहून परलोकातला आनंद घेता येतोय, मृत्यू लोकामध्ये राहून वैकुंठ लोकातला अमृत घेता येतोय, त्याला परमार्थ म्हणतात. असं असलं तरच जया परमार्थी चाड, नाहीतर काही होणार नाही. सगळं केलं सगळं केलं पण काहीच मिळवलं नाही. एक सांगू का, दादांनी आता प्रमाण दिलं, दुःख बांधवडी आहे हा संसार, ठाऊकची आहे संसार दुःखाचा, संसार दुःखमूळ वगैरे वगैरे. एक सांगतो, दुःखमूळ म्हणलंय ना संतांनी, कधी दुःखमूळ म्हणलंय आपल्यामुळं, आणि त्यांनी सांगितलंय अवघाची संसार केला ब्रह्मरूप विठ्ठल स्वरूप म्हणून या. ऐका, संतांनी संसाराची निंदा बी केली नाही, प्रशंसाही केली नाही.
प्रशंसाही केली नाही. संसारात राहा पण संसारिक होऊ नका.
अलिप्त कमळ जळी जैसे जळी जैसे, अलिप्त कमळ जळी जैसे
जळी जैसे अलिप्त कमळ जळी जैसे, अलिप्त कमळ जळी.
सत्यवादी करी संसार सफळ, अलिप्त कमळ जळी जैसे, अलिप्त कमळ जळी जैसे, अलिप्त कमळ जळी जैसे.
सत्यवादी करी संसार सफळ, अलिप्त कमळ जळी जैसे, अलिप्त कमळ जळी जैसे, अलिप्त कमळ जळी जैसे.
कमळ चिखलात किंवा पाण्यात, पण चिखलही नाही आणि पाणीही नाही. तैसे असावे संसारी जोवरी प्राचीनाची दोरी. संसारात राहा, मन बुद्धी संसारिक होऊ देऊ नका. आपलं कसं झालंय, भिनलाय संसार महाराज मध्ये भिनलाय. आता तुम्ही म्हणलात ना आम्ही देवाला मालक केलंय म्हणून, देव बघुलाय म्हणून जगलेलो का लोक बघुल्यात म्हणून जगलेलो? हा, लवकर लवकर बोला. देव बघुलाय म्हणून जगलेलो का लोक बघुल्यात म्हणून जगलेलो? बरं, हे सगळं करणं हे करण्याकरताय का कळण्याकरताय? चांगलं वाटावं म्हणून करणं आहे का चांगलं व्हावं म्हणून करणं आहे? बरं वाटावं म्हणून हे करणं आहे का बरं व्हावं म्हणून करणं आहे? बरं व्हावं म्हणून करणं आहे. मी जे करतोय त्याच्यावर नजर ठेवून भगवान आहे, देव माझ्या क्रियेकडे कर्माकडे बघुलाला आहे, त्यानं मला फळ देणार आहे म्हणून जगलेला का लोक वाहवा करतील म्हणून जगलेलो? आता तुम्ही मला हार घातलात, पाया पडलात, कुण्या तर जावायाला सासरवाडीत गेल्यावर एवढा मोठा हार घालून पाया पडलात का? तुम्ही का तेवढे तोंड वंगळे केलं? तुमच्या सासऱ्यानं घातलं नसेल का? मी घालू का तुम्हाला आता? का घातलात मला? अरे बाबा मी तिथून आलोय 400 किलोमीटरहून, तुम्ही मला का हार घातलात? धोतर घातलोय म्हणून नाही, धोतर घातलोय म्हणून हार घातलं नाही. या विश्वाचा महाराष्ट्राचा तारक मंत्र ज्ञानबा तुकाराम माझ्या तोंडात आहे म्हणून हार घातलात. विठ्ठल.
झाला झाला झाला.